नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे मी आणि motivational videos. एक गंमतशीर मजेदार किस्सा. रविवारी सायंकाळी रंकाळ्यावरून घरी जात असतानाच Monday blues नावाचा एक महाभयंकर राक्षस मानगुटीवर येऊन बसतोच. उद्यापासून त्या लॅपटॉपसमोर बसायचं या कल्पनेमुळे सकाळी केलेलं मटणी अगदी कसे तरीच गळ्याखाली जाते. म्हणून मी सोमवारी सकाळी आठ साडेआठला उठल्या उठल्या यूट्यूबवर Monday blues motivational videos पाहतो. जर तरी काही होत नसेल तर लिंक्डइन पाहतो, कारण I joined Amazon, Microsoft, Facebook with sixty seven L P A असल्या पोस्ट पाहून थोडं मोटिवेशन येतंच. तसा माझा आणि मोटिवेशनल व्हिडिओचा संपर्क तीन वर्षापूर्वी झाला. एक गेली की दुसरी येतेच अशा भ्रमात राहणारा मी ती गेल्यानंतर दोन तीन आठवडे निवांत होतो. मला शंभर टक्के खात्री होती की ती परत येणार, पण तिने साधं वाढदिवसाला पण विश नाही केलं. त्यामुळे माझ्या मित्राने मूव्ह ऑन होण्याचा सल्ला दिला आणि माझी आणि मोटिवेशनल व्हिडिओची भेट झाली. मी दिवस रात्र फक्त तेच पाहत बसे. नंतर नंतर तर मला स्वप्नामध्येही motivational videos येऊ लागले. त्यामुळे मी एक मोटिवेशनल स्पीकर होण्याचं ध्येय ठेवलं. पण कधीकधी त्याच्यासाठी मोटिवेशन लागतं, त्यामुळे अधेमध्ये पाहत असलो असतो motivational videos. सर्वात आवडलेला माझा मोटिवेशनल व्हिडिओ म्हणजे स्टीव्ह जॉब यांचा. मी तर तो व्हिडिओ रोज सकाळ संध्याकाळ अगदी लहानपणी रामरक्षा म्हणायचो ना त्याप्रमाणे पाहतो, अगदी वन झिरो एट झिरो पीमध्ये. त्यातील शेवटचं वाक्य स्टे हंग्री स्टे फुलिश, म्हणजेच भुकेलेलं राहा आणि मूर्ख राहा, हे पहिलं वाक्य तंतोतंत पाहतोच. आईसारखी काहीतरी खा, हे खा, ते खा म्हणून मागे लागलेली असते, पण स्टे हंग्री प्रमाणे मी अजिबात काहीच खात नाही. खूप भूक लागली तरी खात नाही. आणि त्यामुळेच पूर्ण इंजिनिअरिंगमध्ये माझं वजन एक्कावन्नच्या वर कधी गेलंच नाही. पण नंतर मी माननीय पंतप्रधानांचा छप्पन इंच छाती, हो हो छप्पन इंच छातीचा ऐकलं आणि खूपच प्रभावित झालो. पण आपली छाती नाही तर वजनच छप्पन करू, यामुळे आता तरी छप्पन आहे. नशीब अच्छे दिन येणार या आशेने पेट्रोलचे भाव पासष्ट सत्तर होतील आणि तेवढंच वजन करू हे ध्येय ठेवलं नाही. नाहीतरी दोन हजार चोवीसपर्यंत वजन तब्बल एकशे पन्नासपर्यंत जाऊन लोकसभेच्या निवडणुका लागल्या की परत शंभरवर आणायला लागलं असतं. असो, तर मंडळी कसा वाटला शो? आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.